I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness.
Good morning मित्रांनो. तर आज आपली जशी सुरुवात झाली ही जागेपासून. सो आज काय आहे, आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बी बनवतो आहे आणि विषय काय आहे, कधींचं काही शूट पण नाही, काही नाही, काही विषय नाही डायरेक्ट. आणि तसंच आता आज म्हणजे आज आहे रविवार, आपली सकाळ झाली लवकर. तर आता आपण मस्तपैकी काय करणार आहे आज माहीत नाही, पण हां आज आपण थोडंसं स्टडी करू,
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
म्हणजे थोडा नॉर्मल अभ्यास अभ्यास करू. कारण कसं आहे, जरा पेपर वेपर राहतील, एक्झाम एक्झाम राहतील, सो आपण थोडा अभ्यास वगैरे करणार आहे. आणि विषय काय आहे, आज असं काही खास आहे नाही. सो आज फक्त जस्ट नॉर्मल घरात राहील किंवा घरातलं राहील किंवा जर कधी बाहेर गेलो सो त्याचं काही ना काही राहील. आणि बाकी बऱ्याच दिवसापासून ब्लॉग नाही आहे, काहीच नाही आहे, मी शूट पण करत नाही आहे. सो असं सध्या चालू आहे जरा शेड्यूल टाईप थोडंसं टाईट आहे. शेड्यूल जे आहे ते टाईट आहे, बोबडी वळते माझे कंटिन्यू. सो आपण आता आवरू आणि बघू बाकी काय काही नाही विषय, आज कुठं जायचं काय नाही जायचं. आणि असेल जाऊ बाहेर तर ठीक आहे, नाही तर मग घरातच आज अभ्यास वगैरे करू, घरातच चिल मारू, बाकी काही विषय नाही. आणि पहिले सगळ्यात आधी बाहेर जाण्याच्या आधी सगळ्यात आधी अभ्यासाच्या आधी मला माझा रूम साफ करणं लई कामाचं आहे, लई महत्त्वाचं आहे, सॉरी. तर हा एकंदरीत माझा रूम एवढा सुंदर, इथं कपडे कुपडे पडलेले सगळे, रुप्पा रुप्पा गुडगुप्पा एकदम विषय खोल. तर आपण आता बघू बाकी काय काय नाही. आणि बाकी काही नाही, मग जे होईल ते आज आपके सामने हीच रहेगा. तर आप देखने का, वीडियो को लाइक करने का, सब्सक्राइब करने का चैनल को, दोस्तों के शेअर भी मारने का भाई. तर आपण आता आपलं जे आहे ते आवरू सगळं आणि मग बघू, अभ्यास अभ्यास करू आज, चिलिंग विकलिंग बघू. ओके, मिलते हैं.
Spitting fast, I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah.
आपलं झालं आहे आता मस्तपैकी पुरा रूम क्लीन. Your room इधर पहिले बहुत घाण था, ये इग्नोर मारा या किकिनी गिगिरी गिगिरी असं झालं आहे आवरून. आता फक्त एक बॉटल बिटल आणि हो आपला स्टडी. सो आता आपण बॉटल बिटल ठेवू आणि झालं मस्तपैकी लेक्चर विक्चर करू, विषय नाही. आणि बाकी काही नाही, मग बघू जरा घरामध्ये काय आहे काय नाही.
आणि पहिले चुस्की मारू द्या मला एक पाण्याची चुस्की. पाण्याची चुस्की मारून आपण टडीला भेटू. पाण्याची चुस्की बिस्की मारून झाली मस्तपैकी, चुस्कीमध्ये फुसकी. सो अभी जाएंगे आपला रूम्स आणि इमानदारी आता स्टडी को बैठेंगे. बाकी काही नाही मग. लाईक, शेअर, सबस्क्राईब ते तुम्ही करा. आणि नथिंग जाऊ द्या, इग्नोर मारा इंग्लिशला. हे आपलं आसन, असं बसन, असा बसन, मी आसनमध्ये बसन वा. तर आता आपण मस्तपैकी टळी बिळी मारू आणि बघू आज दिवसभर कुठं जायचं राहिलं राहिलं नाही राहिलं राहिलं जाऊ. आणि जमलं तर मस्तपैकी यो PCमध्ये आपण एखादा थोड्या वेळाने एका तासाने मस्तपैकी एखादा गेम बेम खेळू, काही विषय नाही. चिलमध्ये दिल गुब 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 होते. तो मिलते है जरासा देर में.
2000 years later.
मित्रांनो, सो आपलं जो एक तास जो लेक्चर होता ते झालेलं आहे. आणि ह्यो आपला पसोरा, पसोरा मीन्स फासळ्या. आपला एक भूगोलाचं थोडंसं केलं मस्तपैकी, काही विषय नाही. आणि आता काही नाही, मयूर म्हणतोय फोन येऊन गेला थोड्या वेळापूर्वी, तर तो म्हणतोय जयेश दादाकडे यायचं म्हणा असं एक वाजेला, पण आता त्याचा एक म्हणजे 2च्या बरोबर राहतो. तर आता बघू जायचं नाही जायचं, जेव्हा तो त्याचा फोन येईल तेव्हा जाऊ. आणि 2 मिनटाचा ब्रेक आहे, 2-5 मिनटाचा. सो तोपर्यंत आपण काहीतरी थोडंसं पाणी बिणी पिऊ, नाही थोडंसं काही खाऊ आणि बाकी बघू काय काही नाही आज विषय. आणि जसे की हे लॉंगमध्ये दिसते, आता शॉर्टमध्ये करून घेऊ, आता बरोबर आहे. तर आता बघू काय काही नाही. आणि बाकी काही नाही, निघते बातमी बाहेर गेलो तो काय काही नाही दाखव. ओके दोस्तो, आपण आता निघालोय मस्तपैकी जयेश दादाकडे आपली डिगी डिगी घेऊन, डागा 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 डिगी डिगी डुगू डुगू. तर आम्ही आता त्याकडे जाऊ आणि तिथं मयूर पालवान आलेले मयूर पालवान जाऊ. बाकी काही इंटरेस्टिंग आहे नाही असं बी. तो बघू आता काय तिथं तिथं थांबायचं बसायचं जे होईल ते भेटू जरा वेळामध्ये. तर होती आपण आलोय जयेश दादांकडे. यो देखो आ गया. आता जाऊ मध्ये, बघू काय विषय. बघा हे मयूर सोनवणे, अहो ना पोऱ्या आणि रिकामे कामं करतो. आणि तेव्हा काळी थैली घेऊन आलेला आहे आज. बघा, काळी थैली तुला घेतला का मी? शांत बस. या काळी थैली घेऊन आलेला, जसं याचं मन काय आहे ना तशी त्याची थैली बी काही आहे. ही बघा.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
जबान रे जबान. ही बघा, ही काळी थैली रोटीज. अरे ये दलिंदर खाणार आठव चाल.
क्वाटरी द्यायला लागेल याला काय रे?
कौन
त्याच्यापेक्षा खाऊन मोकळा होऊन जाता.
घेऊन घे ना, पैसे घेऊन घे.
कुठं तुझ्या खिशातून जात आहे
हा, हे कट होईल, इसको कट करेंगे, इसको कट, हे इसको कट करेंगे,
बंद कर रे.
कुठं तुझ्या खिशातून पैसे जात आहे असं.
याला वापस कट करेन मी. मा एवढा गरीब कोण नाही इथं.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
काही अमीरों को शौक.
ए बंद करणार रे, नाही तो
नाही.
हे एवढी जाड थैली रे,
फोटो काढून घे.
बघा जे दाचं दुःख, त्यालाच भांडे धुवायला लागतं घरामध्ये.
खाली नको पाडू.
सारे मिलके हमको पागल बना रहे हैं।
हो, अरे तू भाजी घेऊन आला?
नाही रे, थोडा ग्रेव्ही रे लटपट रे.
हे लटपट आहे.
हा चुते आणि आपल्याला चुत
हा भाजी घेऊन आलेला आहे.
हा बाट लावड्या असंही
अरे नाही ना रे भाई. ए तू
हे लटपट आहे रे.
इसको भी कट करेंगे.
अब तू गया बेटा, अब तू गया देख.
काही नाही आहे ना, ही डायरेक्ट भाजी आणली पद्धतशीर.
अरे अरे हे नाही भाकर वाढवली म्हणून मी त्याला थोडा रस्सा वाढवा लावला ना भाई.
अरे गांडू आदमी, यो जो आहे ना यो भाजी नाही साहेब, मग भात बी घेऊन आला असता.
लटपट घेऊन आला आहे ना. अर्धा तास भेटेल पण आता 20 रुपये
अशा अर्ध्या अपुरे काम झाला, भात बी घेऊन आला असता ना मग.
अरे मग त्याने भाकर सांगितली तर मग थोडीफार ग्रेव्ही आणणार नाही का?
एक तास आता नाही होणार.
अरे पण मग भात बी आणायचा होता. हा भात काय सोडला?
वो बोले नाही ना भाई.
कळलं का कांदे पुढं?
हा.
हा आपल्या फक्त आवडता पीस.
लयच चालय चोर बदनाम करायच्या मागे लागलाय बरं का मला.
बघा अशा बोट्या बाट्या खाता झाले, दुनियाभरचे पापीच झाले.
आता ना व्हिडिओ काढ ना.
असं सांगतो की ना.
हे बघा हे नराधम खात तो नाही सुखाचा
हो घेणार आहे.
नाही
तो नाही खास, तो नाही खा
अरे कहना क्या चाहते हो?
सुका कच्चा घास. वा
नाही, जो ज्याला आहे खायची लाज त्याला कधीच भेटत नाही सुखाचा घास.
घास वा.
वाह वाह जयदा, कसं वाटलं? खरे मैऱ्या भाडको
तू बंद कर ना, तुला येत ना आपण दे ना मी.
चले निंग ललित.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
हे बघा, हे बघा, हे कसं उचलतंय बघा. हे तो बिचारा जयदा पनीर खातोय आणि हा बघा नैराश, हा बघा, हा बघा राक्षस आहे साला राक्षस.
मी काय म्हणतोय,
ए
ए देखो रस्सा पी रहा है ई बंदा. अरे बाप, बघा पाय झाला त्याची मान बघा, मान बघा गिरताना. आणि हे बघा एक बिचाराने एवढं साथ भेटला, याने जास्त पिला.
Meanwhile.
के तो आता आलोय घरी आणि काही नाही, ते दहाकडे बसलो होतो बराच वेळ, बाकी काही विषय नाही. ते झालं आपले जे होतं ते तुम्ही पाहिलं असेल काय होतं ते तमाशा चालू हो, ते झालं. आणि आता आलो आहे घरी, आता बघू थोडा वेळ रेस्ट बीस्ट करू आणि बाकी बघू संध्याकाळी आज कुठं जायचं आहे नाही जायचं आहे ते मम्मी सांगेल, तर जाऊ, नाही तर मग बघू काय काय नाही. तर आता भेटूया जरा वेळाने. आता मी थोडा रेस्ट करतो. आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करून ठेवा. येतील व्लॉग अहो, थोडंसं लेट होतो आहे किंवा मी हे करत नाही, पण ठीक आहे. आता मी प्रयत्न करेल की डेली येईल किंवा एक दिवस आड येईल पण येईल. सो मी आता बघतो काय काय नाही, आराम करतो आणि बाकी मिलते हैं शाम में. Bye bye.
2,000 years later.
अशा ठीक प्रकारे आपण बाहेर
लवकर आहे, लवकर आहे.
कॅन्सल, जाऊ द्या, बाहेर आलोय, बाकी काही विषय नाही, बघू थोड्या वेळाने.
हॅलो हॅलो, कुठे?
मित्रांनो, सो आपण बाहेर घेऊन गेलो आणि तिथं काही जास्त दाखवलं बाहेर काही एवढं होतं नाही, नॉर्मल अशीच खरेदी होती ती, त्याचा काही विषय नाही. ते आता आलो आहे घरी आणि बाकी काही विषय नाही, आपला अभ्यास जसं तसं पडलेलं आहे. सो आणि बघू जरा वेळामध्ये आता तुम्हाला अभ्यास वगैरे करू आणि बाकी काही नाही. मग तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे तर मी लावलंच नाही आज, म्हणून काही विषय नाही. सो बघू जर नंतर कधी मी दाखवेलच कसं आहे काय आहे काय ते सेटअप वगैरे नॉर्मल असंच. तर बाकी काही नाही, भेटूया आपण उद्या, उद्या परवा भेटू आणि बोलू, बाकी काही नाही. गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, येतो.